Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वाढवण बंदर विरोधातील आंदोलन तीव्र. वाढवण बंदर विरोधातील रास्ता रोको आंदोलनामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग जवळपास 2 तास ठप्प झाला होता. या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा परिषद गटनेते जयेंद्र दुबळा यांनी रस्त्यावर ठाण मांडून जोरदार आंदोलन केले. आंदोलक रस्त्यावरून उठत नसल्याने शेवटी पोलिसांनी अटक केली. सदर आंदोलनस्थळी आंदोलन स्थगित करण्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाला होता. आंदोलन स्थगित करू नये या मागणीसाठी जयेंद्र दुबळा ठाम होते. मात्र अखेर पोलिसांनी 2 तासांनी आंदोलन स्थगित करून वाहतूक पूर्ववत सुरू केली. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी अशरफ खान, पालघर.